ड्युटी पेटवायची.
अशी ड्युटी पेटवायची म्हणले.
आणि हीच दिवट्या बसवायचा.
आणि हीच ड्युट्या बसवायचा म्हणले.
मग?
अरे बा.
तिथनं उचलायची.
तिथनं उचलायची.
आहा.
इकडे राजूना नाही घरावर आणून टाकायची म्हणले.
वय वय.
आहा.
तिथं पण असा चौक मांडायचा.
इथे बी जाऊन असा चौक मांडायचा.
अशी ड्युटी पेटवायची.
अशी ड्युटी पेटवायची म्हणले.
आणि हीच देवट्या बसवायचा.
आणि हीच ड्युट्या बसवायचा म्हणले.
वय वय.
आणि या सगळ्याची इडा पिडा उचलायची म्हणले.
आणि का नाही?
आणि या भारतच्या बोकांडी टाकायची म्हणले.
त्याच्या बोकांडी नेऊन टाकायची.
हा.
आहा.
भारतच्या बोकांडी टाकायचा.
तिथं पण जाऊन नाही असा चौक मांडायचा.
हा. असा चौक मांडायचा.
आहा.
अशी ड्युटीचा माझी बांधायची म्हणले.
अशी ड्युटी पेटवायची.
हा.
आणि का नाही?
खाली शंभूला.
हीच देवट्या बसवायचा.
आणि हे ड्युट्या बसवायचा म्हणले.
आहा.
अरे बाबा, त्या सगळ्याची इडा पिडा उचलून त्या ड्युट्या बोकांडी खा टाकायची म्हणले.
आहा. त्या देवट्या बोकांडी.
हा.
त्या देवट्या बोकांडी टाकायची.
हा.
त्यांना असा देवट्या जाळातच फिरलं पाहिजे मग.
पहिलं ड्युट्या जाळत फिरते लागा ना, अजून बी फिरव ड्युट्या जाळतच त्याला.
आता हे नाही, त्यानं परपंच बिरपंच करायचा नाही.
हा? हा.
असं देवट्या जाळातच दुसऱ्या फिरायचं.
त्यानं कुठं परपंच केला आतापर्यंत? ड्युट्या जाळत फिरला याच्या ट्रॅक्टरवर त्याच्या ट्रॅक्टरवर, त्याच्या ट्रॅक्टरवर त्याच्या ट्रॅक्टरवर, असं सगळं फिरत चाललंय ना.
हा.
आम्ही काय करतोय? अरे बाबा, अरे या मालकाची इडापिडा उचलून काय भक्ताच्या अंगारा मंडरा वाटीत पडली म्हणावं लागतं.
हा. ए शान्या.
काय झालं?
अंगारा बंडरा वाटीत जर पडली तर?
अंगारा मंडरा वाटीत पडली तर?
उद्या तुला आणि ह्या दिवट्याला
हा. आणि ह्या ड्युट्याला
कोण पुरायचं?
कोण पुरायचं?
हा?
म्हणजे भारतला आणि मला इथे का दत्ताना नाही दारात डबर का काढून पुरतोच का?
अरे बाबा, तसं नव.
हा.
तुम्हाला दोघांना उद्या कोण पुजायचं?
म्हणून तुम्ही काय करणार?
त्यातनं इडापिडा उचलणार.
किती इडापिडा उचलणार म्हणले हे?
लगेच दुसऱ्या घरावर टाकणार.
तिकडे दुसऱ्याच्या घरावर नेऊन टाकणार.
होय होय.
आहा.
हा.
तिकडे दुसऱ्या घरावर नेऊन टाकायला तिथं लगेच टाकली, तिथला गोंधळ लगे आलाच पाहिजे.
हा. आलाच पाहिजे.
हा.
होय होय.
अरे बाबा, दुसऱ्याच्या घरावर टाकायला त्याला देव स्वाधीन लागतो म्हणले हे.
हा. हा. मग देव स्वाधीन असल्याशिवाय बोलतोय काय?
देव तुझ्या स्वाधीन आहे.
देव माझ्या स्वाधीन आहे.
देव जर तुझ्या स्वाधीन असता तरी गाड्या गोड घेऊन तुला इथं रे लागलं नसतं म्हणले.
आहा. मग?
जसा तुकाराम महाराज गरुडावर बसून वैकुंठाला गेला.
ए शान्या.
का?
तुकाराम महाराज विमानात बसून अमेरिकेला गेलं होतं.
तुला कोण म्हणलं तुकाराम महाराज आहे विमानात बसून अमेरिकेला गेलं?
ते दिसतंय का टोपीवाला?
भारत.
मग?
बरं भारत.
ते काय म्हणलं माहिती आहे का?
भारत काय म्हणलं तुला?
तू तुकाराम महाराजाला दुपारीच मीच का नाही जाऊन विमानात बसून आलो म्हणलं जाऊन.
हा. विमानात नेऊन बसवून आला?
मग?
अरे ते तिथं नेऊन पारद्यापाशी बसवून आला असत दुपारी नेऊन.
आहा.
काय इकडे पिंटू धाब्यापाशी नेऊन बसून आलं शिवनेरी कोणाच ठाव.
तो नको म्हणतो, बंद कर म्हणते, सांगू नको म्हणते तो.
मग लगा मला कसलं तुकाराम, कुठल्या तुकाराम महाराजाला सोडून आलो म्हणून सांगितले?
अरे ते जोडीदार कोण तर तुकाराम नावाचा माणूस असल.
असं झालं बे.
त्यानं नेऊन तिकडे सोडून आला असेल म्हणले हे.
मग
संत तुकाराम महाराज जसा गरुडावर बसून वैकुंठाला गेलो, तसा देवानं तुम्हा दोघा चौघाला असं तळ हातात उचलला असतो.
बरोबर. असं तळ हातात उचलला असतं.
आणून ह्या बघताय दारात आपटला असतं म्हणले हे.
आपटून माझा आणि या नवीन दिवट्याचा पाय मोडून ठेवतो.
हा. त्या दिवट्याचा
आणि माझा पाय मोडून ठेवतो का?
अरे बाबा, चूट आणून सोडलं असतं म्हणलं.
आतून आणून सोडायला माझं आणि त्या भारत नानाचं
आहा. बरोबर. तुझं आणि या दिवट्यांचं
ध्यान काय देवावर आहे?
तुझं आणि दिवट्याचं ध्यान काय देवावर नाही?
देवावर नाही.
मग कशावर आहे म्हणले हे?
माझं आणि ह्या दिवट्याचं ध्यान कशावर आहे?
आहा. बरोबर. कशावर आहे?
तिथं वर बांधलेल्या कडकणीवर,
शेतावर बांधलेल्या कडकणीवर
त्या चौकावरल्या दक्षिणेवर.
आणि चौकावरच्या दक्षिण्यावर.
बघ कसं कडू टक्का मका टक्का मका कसं बघतोय बघ की.
म्हणजे येऊन जाऊन लक्ष तुझं आणि त्याचं काय खादीवरच आहे का काय रे?
अरे बाबा, आधी पोटोबा आणि मग इटोबा.
आहा. आधी पोटोबा आणि मग इटोबा.
हे तर खाल्ल्या पिल्याशिवाय एक तर माणूस बसलाय का जाऊन दे म्हणले.
ही बसलेली पैकी
एक तर माणूस देवासाठी उपाशी थांबलाय का?
एकदा म्हणता
एकदा म्हणता दोन दोनदा खाल्लंय सगळ्यांनी.
एकदा म्हणता दोन दोनदा खाल्ले.
मग
त्या बसलेल्या बायांनी ही सुद्धा दोन दोनदा खाल्ले.
याडा का खुळा?
काय झालं?
अरे हे तर सगळ्यांनीच खाल्लं या.
हा?
मग
ही सगळी माणसं बसलेली आहे ती ही.
अरे ही साहेबीन तर जिरीना म्हणता किती वेळा इकडून तिकडून. मग
मग सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणून एकदा म्हणता दोन दोनदा खाल्ले असं तुला म्हणायचं आहे?
होय होय.
हा?
सगळ्यांनी एकदा म्हणता दोन दोनदा खाल्ले, एक सुद्धा माणूस उपाशी नाही म्हणले.
हा?
एक तर माणूस दाखवून दे मला हे कोण उपाशी आहे का?
तू उपाशी कोण नाही?
उपाशी एक सुद्धा माणूस नाही.
ती भारतला का अजून जेवलं नाही, त्याला कोण जेव म्हणलं नाही, त्याला कोणी काय पाणी सुद्धा दिलं नाही म्हणले हे.
बर बर बर. पाणी दिलं नाही.
अजून ती तिकडे बाजूलाच बसले बघ म्हणले हे.
बर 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 बर.
त्याला कोण खा सुद्धा म्हणलं नाही म्हणले. तो नाही म्हणते, तो कोण खा सुद्धा म्हणलं नाही.
खा सुद्धा म्हणलं नाही.
हा.
पुन्हा
अरे बाबा, त्याला खा म्हणलं नाही.
हा. कोण खा म्हणलं नाही त्याला.
अरे बाबा, या नवरदेव
त्या पाटील जेवताना सुद्धा पाटला तर म्हणावं का नाही त्याला भारती खा?
आहा.
तो पाटील सुद्धा त्याला खा म्हणलं नाही. हा हा.
अरे बाबा, त्या भारताला तोंडावर लय जाऊ नको म्हणले.
काय झालं? त्याच्या तोंडावर नाही जाऊ नको म्हणले हे.
भारत तोंड जन्मल्यापासून असं आहे म्हणजे.
हा? जन्मल्यापासून असं आहे म्हणजे.
अरे म्हणजे असा भोळा चेहरा आहे, पण माणूस लय चॅप्टर आहे.
हा. बरोबर. साधा भोळा चेहरा.
साधा भोळा चेहरा आहे.
बरोबर.
असा आठवडाभर उपाशी असल्यागत दिसतो या.
बरोबर.
पण अर्धे टाकून असतो या.
आता तर उपाशी असते म्हणून दिसतोय.
आहा.
आणि अर्धी टाकून असतोय.
अर्धी नाही, एक टाकून असते. मग
नाही रे, बंद केल्या रे त्यांना.
बंद केल्या रे.
त्यांना दिवसा डोळ्या बंद केल्या म्हणले हे.
दिवसा डोळा बंद केल्या.
नुसतं नरड्यातनं खाली सोडताय म्हणले हे.
आहा.
हा.
आणि नरड्यावर बंद केलंय.
नरड्यावर बंद केलंय त्यानं म्हणले.
बर बर. अरे बाबा, तुला काय सांगायचं?
बर काय म्हणणं काय? हा. काय झालं?
त्या नवरदेवाचं लगीन करायचं.
तिथं नुसतं दत्तानानाचं ही चाललं होतं घरात.
घरातल्या घरात असं आत चालू होतं.
पोरीचं लगीन औंधा करायचं आहे.
करायचं आहे.
बर बा.
असं नुसता कालवा होता.
आणि ही इथं आलत राजू सावकरच्या ट्रॅक्टर वर म्हणले हे.
ट्रॅक्टरवर आलत.
बर बा.
आणि ते बंद केल्यावर का नाही, तेवढ्यात कानावर उतारा गेला नुसता असा.
हा. त्याच्या कानावर उतारा गेला.
लगीन यावर्षी करायचंय म्हणून.
त्या वर्षी लगीन करायचं म्हणून.
नुसता उतारा गेला कानावर भारतच्या.
बर बा.
आणि जसा उतारा गेला तेव्हापासून सारखं घरला हेलपट आणतोय.
उतारा गेला इकडं
कधी लगीन ठरलंय?
कधी जमवायचं आहे?
कुठे ठरलं या?
कवा जुळवायचं हाय?
कुठे कधी लगीन करायचं आहे?
बर भाग.
तारीख कधी धरली आहे?
बर भाग.
असं सारखं हेलपाट घाला लागलं येऊन.
घरला हेलपाट घालला.
हा.
बर भाग.
लगीन का नाही अजून पुढे घ्यायचं होतं.
हा. बर बर बर, अजून पुढे ढकलायचं होतं.
पुढे ढकलायचं होतं.
हा.
अजून 4-6 महिन्यात चांगलं मोठं लगीन करायचं होतं.
बर बर.
आणि बारनं सारखं वैताग आणला म्हणता ना का नाही.
तिकडे घराकडे यायची वाटच पाडली म्हणजे त्यानं.
वाट अरे नुसतं वाट नाही पाडली, चपल्याचं दोन जोड झिजवलं कडून.
हा. चपल्या जोड झिजलं.
मग सारखं यायचं, कधी लगीन करायचं म्हणायचं.
बर बर. हा. दत्तानाला विचारायचं.
हा.
हा.
ह्याच्या वैतागानं नाही एकदा की तांदळाची तारीख काढली.
हा. एकदा अक्षदाची तारीख काढली.
ती पाल पडद काट्या आणून का नाही टाकलं.
पाल पडदा आणून इथं रवलं म्हणले.
रवलं.
आहा.
तेव्हापासून कडू पडीत पडलं.
तेव्हापासून पडी पडा तिला का 6 महिने बोलून तर घरला येत नाही. आता आलंय कसं तर बळजबरी.
अरे बाबा, लगीन का नाही आता 16 सुद्धा अजून पुढे 4 दिवसांनी करायची होती.
पुढं 4 दिवस ढकलायची होते.
पण ही काय हालीच ना झालंय.
बरं बा.
म्हणताना आता ही दिवट्या, ही दिवट्या आणि ते भारताना आता तर जातील म्हणून लगीन का नाही 16 झाल्यावर तर जातील म्हणताना 16 अलीकडे घेतली.
हा. मला बहादर दिसतोय बाबा म्हणले.
हा?
बाबा नो, तसं काय करू नको.
हा? हा.
त्या मालकाची इडापिडा निघाली.
बरोबर.
बघताय अंगारा भंडारा वाटीत पडली म्हणावं लागतं.
असं काय?
म्हणजे जाताना संग काय येत नसतो.
हा.
मग येऊन जाऊन तुझं आणि या दिवट्याचं लक्ष काय नुसतं खादीवरच आहे.
होय होय.
हा?
आधी पोटोबा आणि मग इटोबा म्हणले.
हा. म्हणजे खादगी आणि पैसा.
होय होय.
नुसता पैसा पैसा करू नको म्हणले हे.
का?
नुसता पैसा पैसा करू नको.
हा बाबा, असं असतो पैसा पैसा करायचा, पैशाला पैसा जोडायचा, घरदार बांधायचं, जमीन जागा घ्यायचा,
आहा. आहा. बर बर. जमीन जागा घ्यायचा म्हणले हे.
जमिनीत हिर पाडायची आणि हिरीत कॅपतड्याची बाग लावायची.
आहा. अरे शाण्या.
का?
कोणी शिकवलं तुला? कोण गुरु होता असा शिकवायला?
मग गुरु कोण आहे तिकडे दिसतोय का नाही?
हा? हा?
भारत ना.
पाटलान सांगितलं का भारतनं सांगितलं तुला?
हा?
हा. भारतानं सांगितलंय.
भारतानं काय सांगितलं?
हे तिकडे ज्वारी, बाजरी, मका असलं करून काय वर येत नाही म्हणलं.
वर येत नाही.
तू का ना केकतडी पीक घे म्हणलं.
केकतडी बाग लाव.
केकतडी बाग लाव.
हा.
एक नंबर पीक आहे म्हणला, भारी एक्सपोर्ट होत्या म्हणला केकत.
त्यानं सगळं पंधाडा लावलं, तो आता केकत लावाय सांगते.
आज मग
हा? बाबालो, केकत कवळी कवळी कापून घ्या.
कवळी कवळी केकत कापायची.
त्या रसाचा त्याचा एक बारडीभर रस काढायचा.
त्या केकताचा बादलीवर रस काढायचा.
आणि त्या भारताला आणि या दिवट्याला दोघांना मिळून आंघोळी घालायची त्या रसाची.
आंघोळी घालायची.
हा.
लगा ही देवट्या लगा खार खार खरं झालं, फिरल गेला का?
मग इथं फिरू दे की खाजवत फार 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 करत.
हा?
हा? बाबानो, मग जाताना संघ काय येत नसतं, एक देवाचं नामस्मरण येतं.
हा? नामस्मरण.
हा.
ती कसलं असतंय?
कसलं असतं?
ती काय करतय?
काय करत?
कुठे राहतय?
कुठं राहतो?
काय खातय, कुठे झोपतय म्हणले.
ते विचार दिवट्याला म्हणले.
त्या दिवट्याला.
हा.
त्या दिवट्याला काय डोंबलं माहिती आहे का?
त्या डोंबलं माहिती आहे?
हे दिवट्या, देवाचं नामस्मरण म्हणजे काय माहिती आहे काय?
हा.
याला काय ढेकणं माहिती आहे ग बसते बघ कसं.
माहित नाही. त्याला देवाचं नामस्मरण काय माहित नाही.
त्याला काय माहित नाही म्हणले.
देवाची आणि तुमची ओळखच नाही.
देवाची माझी जर ओळख असती.
देवाची आणि तुझी जर ओळख असती तर
गावात नेऊन गाव देवाला दोन तीन वडापाव सांगितलं असतं.
गावात नेऊन देवाला दोन तीन वडापाव सांगितलं असतं.
होय, होय.
म्हणजे देवाची आणि तुझी ओळख नाही.
नाही नाही.
म्हणजे देवाची आणि तुझी ओळख करून द्यायला पाहिजे.
देवाची माझी ओळख करून दे म्हणले.
अरे म्हणे नाही बा, देवा मला पाव.
देवट्याला पाव, मला चहा दे बाबा.
हा?
देवट्याला पाहून मला चहा.
जाताना दांडकं कसली घेऊन उभारले बघितलं? हा? दांडकं कसली घेऊन उभारले बघितलं?
दांडक्याचा चहा नुसतं या दिवट्यालाच द्या म्हणते मला.
लगानो कोपराला वगळेस तर खाल्ले दुपारपासून इथं.
मग?
आणि आता अजून म्हणताय दिवट्याला छान मला पाव.
तू काय म्हणला की दिवट्याला पाव?
अरे देवट्याच्या नवसाला पाव म्हणलं.
नवसाचा पाव?
हा हा.
अरे नवसाचा पाव म्हणले तुला की पाव म्हणल्यावर चहा मागायला तुला का खुडगुनी दिसते रे.
होय, होय. म्हणून मग देवाची तुमची ओळख नाही.
हा? देवाची माझी ओळख करून दे म्हणले.
देवाची तुझी ओळख करून द्यायला पाहिजे.
होय होय.
काय हरकत नाही म्हणलं. अरे म्हणे नाही भाव देवा मला पाव. देवा शान पावाय.